मराठी भाषा आहे महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन भारूड ऐकताच हरपून जाते भान. काना मात्रा वेलांट्यांचे मिळाले आहे वाण. साहित्य आणि इतिहासातही आहे खूप मान. अशा मराठी भाषेचा आहे मोठा गर्व. मराठी राजभाषा दिन साजरा आनंदाने साजरा करू सर्व. ज्ञानोबा तुकोबा जनाई आदी संतांचा मेळा. शिवछत्रपतींचा प्रत्येक एक मराठी मावळा. परिसस्पर्शापरी कीर्तिवंत असे आमची माय मराठी. अंगाई लावणी पोवाड्यातही शोभते आमची माय मराठी. संस्कृत आणि संस्कृतीच्या उदरात वसे आमची माय मराठी. नानाविध शिलेदारांच्या इतिहासातही आमची माय मराठी. जय महाराष्ट्र. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरीखोऱ्यातून नाद गुंजतो महाराष्ट्र माझा. अभिमान आहे मी मराठी असल्याचा, माझ्या मातीचा, माझ्या महाराष्ट्राचा. मायमातीचा आधार, नाही कुणाचा लाचार, माझ्या महाराष्ट्र भूमीचा कामगार. आज 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि मराठी राजभाषा दिन अशा त्रिवेणी संगम तिन्ही दिवशींच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
1 मे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिन, मराठी राजभाषा दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. आपल्या देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळाले, परंतु संयुक्त महाराष्ट्राची स्थापना होण्याकरता 1 मे 1960 एवढा काळ जावा लागला. त्यामध्ये अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिले. जवळजवळ 106 ते 108 हुतात्म्यांनी आपले बलिदान दिले, तेव्हा आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला. महाराष्ट्रभूमी म्हणजे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांची जन्मभूमी. महाराष्ट्र म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांची संघर्षभूमी. महाराष्ट्र म्हणजे शिवाजी महाराज यांची कर्मभूमी. देशाच्या स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी अनेक लोकांनी आंदोलने करून आपल्या प्राणांचे बलिदान दिले. 1 मे या दिवशी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. त्यामुळे 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो.
प्रत्येक मराठी माणसाची स्वर्गभूमी म्हणजे महाराष्ट्र. कोल्हापूर, तुळजापूर, पंढरपूर, शिर्डी, वेरूळ यांसारखी अनेक सांस्कृतिक वारसा असणारी शहरे आपल्या महाराष्ट्रात आहेत. अभंग, ओव्या, पोवाडे, भारुडे यांनी महाराष्ट्राची संस्कृती संपन्न झाली आहे. कोळीगीते, लोकगीते, लावणी, तमाशा यांच्यातून संस्कृतीचा जिवंतपणा टिकून राहिला आहे. महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र. महाराष्ट्राची महानता या राज्यगीतातून दिसून येते. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.